ब्रेड ऑम्लेट करण्यासाठी इथे मी अंडी फोडून घेतलेली आहेत. तुमच्या गरजेनुसार व माणसांनुसार तुम्ही इथे अंडे घेऊ शकता. इथे मी 4 अंडे घेतलेली होती. तर आता हे सर्व मिक्स करून घेतलेले आहे. त्यामध्ये एक बारीक असा चिरलेला कांदा, टोमॅटो टाकलेला आहे. तुम्हाला जर आवडत नसेल तर नाही टाकलं तरीही चालू शकतं किंवा मग प्लेनही टाका, खूप छान असं लागतं. त्यानंतर यामध्ये ऑरिगॅनो टाकलेला आहे. ऑरिगॅनोमुळं आपल्या ब्रेड ऑमलेटला खूप छान अशी चव येते. त्यानंतर हिरवी मिरची, लसूण व आलं घातलेली हिरवी मिरचीची पेस्ट आहे, तर ती 1 चमचा टाकलेली आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ. आता हे सर्व आपण छानपैकी असे मिक्स करणार आहे. मिक्स झाल्यानंतर पहा किती छान असं झालेलं आहे, तेवढंच टेस्टीही लागतं. तर यामध्ये आपण ब्रेडच्या स्लाइस बुडू डिप करून घेणार आहे व त्या आता तव्यावरती थोडंसं तेल किंवा मग तुम्ही बटर, तूप काहीही टाकून तुम्हाला जे आवडेल ते टाकून छानपैकी असे त्याला भाजून घेणार आहोत. अगदी झटपट बनणारा हा नाश्ता नक्कीच करून पहा. खूप सारा आपला सकाळचा वेळ वाचतो व गडबड असते व खायलाही खूप छान असा लागतो. तयार झालेला आहे आपला झटपट असा ब्रेड ऑम्लेट. रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा.